रब्बी तूर लागवड करताना काही प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यात असतात, ते अशा पद्धतीनं. सगळ्यात पहिला प्रश्न असतो की कोणती व्हेरायटी लावली पाहिजे, दोन तासातलं अंतर किती टाकलं पाहिजे, खत व्यवस्थापन काय केलं पाहिजे, त्यानंतर अंतर किती ठेवलं पाहिजे दोन तासातील, त्यानंतर हे किती उंच वाढते, याचा खताचा डोस कोणता दिला पाहिजे, किती फवारण्या कराव्या लागतात, पाणी किती द्यावे लागतात, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर घेऊन मी आलेला आहो. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Power आपलं स्वागत करीत आहोत. आपण आज चर्चा करणार आहोत रबी तुरीविषयी. तर रबी तूर ही नोव्हेंबर महिन्याच्या दोन आठवड्याच्या आत म्हणजे पहिल्या पंध पहिल्या पंधरवाड्यातच याची लागवड झाली पाहिजे, त्याच्यापेक्षा लेट याची लागवड करू नये. ठीक आहे. व्हेरायटी कोणती वापरायची तर बाजारात वेगवेगळ्या व्हेरायटी आहेत, त्यामध्ये सी इलेवन सगळ्यात प्रचलित व्हेरायटी आहे. परंतु सी इलेवन जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटी जसं आता ही फांदी आहे, या फांदीला तुम्ही पाहता आपण याला तुरा म्हणतो, म्हणजे एक इथूनच पहा, इथूनच याला फांद्या लागलेल्या प्रत्येक फांदीला अशा तुम्हाला फुलं दिसते. ठीक आहे. हे आहे साधी आपली जनरल व्हेरायटी. परंतु सी इलेवन काय करते की अशी फांदी निघते आणि इथं याला घोस लागतो फुलांचा आणि एवढ्या जागेत जेवढ्या शेंगाच्या लागा लागायच्या तेवढ्याच लागतो, किंवा या फांदीला इथं घोस लागतो आणि इथंच शेंगा लागतात सगळ्या. तर हे सी इलेवनचे कॅरेक्टर असे आहे, म्हणजे एक लांब तुरा त्याचा निघत नाही, त्यामुळं सी इलेवन हे एक आपण काय म्हणू की जास्त उत्पादन नाही देऊ शकत, फेल नाही म्हणता येणार, परंतु जास्त उत्पादन ही व्हेरायटी देऊ शकत नाही. त्यानंतर मग कोणती व्हेरायटी वापरू शकता तर बाजारात भरपूर साऱ्या व्हेरायटी आहे, खास करून आंध्रा आंध्र प्रदेश साईडमधल्या ज्या व्हेरायटी आहे किंवा कर्नाटक साईडच्या ज्या व्हेरायटी आहे ह्या व्हेरायटी जास्त प्रचलित आहे. माझ्याजवळसुद्धा मागच्या वर्षी लावलेली तूर उपलब्ध आहे, तुम्हाला जर ती लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता, त्यांना मागवा, ते तुम्हाला देऊन देतील. ठीक आहे. कारण मागच्या वर्षी मी याची याचा अनुभव घेतलेला आहे. मला मागच्या वर्षी अर्ध्या एकरामध्ये साडेचार क्विंटल तूर झालेली आहे. ठीक आहे. परंतु मागच्या वर्षी काळ विपरीत होता, म्हणजे पोळ्यानंतर पाऊसच आला नव्हता, त्यामुळे मला खूप जास्त संकटांचा सामना करायला काम पडलं. परंतु यावर्षी कंडिशन वेगळी आहे, यावर्षी उत्पादन जास्त होऊ शकते. त्यानंतर पहिला मुद्दा झाला आपला जातीचा. दुसरा मुद्दा आपला अंतर किती ठेवलं पाहिजे, तर दोन तासातील अंतर हे तीन फुटाच्या वर नको, तीन फूटपेक्षा जास्त अंतर ठेवलं नाही पाहिजे. एकरी बियाणं किती पडलं पाहिजे, तर एकरी तुमचं जर निकोप बियाणं असेल, कारण म्हणजे उगवण शक्ती शंभर टक्के आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण गृहीत धरल्या तर दहा ते बारा किलो बियाणं पाहिजे. परंतु जर समजा जसं तुम्ही माझ्याजवळून बियाणं घ्याल किंवा आणखी दुसऱ्या कोण्या शेतकऱ्याजवळून बियाणं घ्याल तर अशा वेळेस त्यामधला काळी कचरा, त्यामध्ये टोकरलेले बियाणे आहे, ह्या सगळ्या गृहीत धरून, सगळ्या बाबी गृहीत धरून तुम्हाला पंधरा किलो बियाणं एकरी टाकावं लागेल. ठीक आहे. म्हणजे दहा ते बारा किलो किंवा पंधरा किलो असं बियाणं तुम्हाला टाकावं लागेल. खताचा डोस कोणता द्यायचा, तुम्हाला खत द्यायचा एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस सोबत जर तुमची जमिनीत चुनखडीयुक्त नसेल, साधी प्लेन जमीन असेल काळीवाली, तर अर्धा bag single super phosphate, ferrous दोन किलो, अशा पद्धतीचा खताचा डोस तुमचा एकरी त्या ज त्या पिकाला गेला पाहिजे. त्यानंतर याला किती फवारण्या कराव्या लागतात, तर टप्प्यानुसार एक साधारण साडेतीन ते चार महिन्याचं हे पीक आहे, तर या दरम्यान तुम्हाला पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान प्रत्येकी एक फवारणी घ्यावी लागते. आणि जनरल तुरीवर तुम्ही ज्या फवारण्या करता अशाच पद्धतीच्या फवारण्या तुम्हाला करायच्या, म्हणजे कमीत कमी सहा ते सात फवारण्या धरून चला. त्यामध्ये आपण फक्त तुरीवर फक्त अळीनाशकाची फवारणी घेतो, परंतु रब्बी तुरीवर तुम्हाला कीटकनाशकाची सुद्धा फवारणी घ्यावी लागू शकते. तर याला पाणी किती द्यावे लागतात? तर मागच्या वर्षी मी ज्या ला जे तूर लावली होती तर ते पोळ्यानंतर पाऊसच नव्हता आला, त्यामुळे मला आठ पाणी द्यावे लागले होते. परंतु यावर्षी भरपूर ओल जमिनीमध्ये आहे, त्यामुळं मला तरी असं वाटतं की पाच किंवा सहा पाण्यामध्ये तुमची तूर येऊन जायला पाहिजे. आता खत कोणतं दी बीज प्रक्रिया केली पाहिजे का? तर बीज प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा येतो, बीज प्रक्रिया जर तुमच्या तुरीत जर तुमच्या शेतात जर प्रत्येक वेळेस तूर मरत असेल किंवा चना पीक मरत असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला बीज प्रक्रिया करावीच लागेल. झेलोरा या कीटक अळी बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया तुम्हाला करायची आहे. परंतु तुमच्या शेतात जर त्या गोष्टीचा त्रास नसेल, मर रोग येत नसेल तर मग बीज प्रक्रिया करण्याची गरज नाही आहे. पेरणीचा कालावधी हा पंधरा नोव्हेंबरच्या आतच तुम्हाला उरकवायचा आहे. आता या झाडाची उंची किती होते? या झाडाची उंची साधारण एक साडेतीन फुटापर्यंत याची उंची होते, याच्यापेक्षा जास्त याची उंची होत नाही. त्यानंतर हे पीक एक साडेतीन ते चार महिन्यानंतर पीक कापायला येते. आता पेरणी कशी करायची? तर तुम्ही ट्रॅक्टरने पेरणी करू शकता, परंतु तीनच्या अंतरात ट्रॅक्टर चालते का हे पहिले लक्षात घ्या, त्यानंतरच त्या तो निर्णय घ्या. त्यानंतर तुम्ही बैलाच्या सहाय्याने पेरणी करू शकता. मी स्वतः माझ्या शेतात आमची जी Agri Powerची टोकन यंत्र आहे या टोकन यंत्राने मी माझ्या शेतात पेरणी केली होती. म्हणजे या तीनही पद्धतीने तुम्ही पेरणी करू शकता. तर आता या पिकाविषयी लागवड कशी करायची या इत्तमभूत सगळे प्रश्न सुटलेले सांगितलेले आहे. त्यामध्ये जर काही प्रश्न सुटले असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी देणार आहे. आणि रब्बी तुरीसाठी यावर्षी चांगली चांगलं साल आहे असं मला वाटत आहे, कारण जमिनीत ओल असल्यामुळं. तर म्हणून म्हणतो मंडळी, जर अशा पद्धतीच्या माहिती लागत असेल माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.